पावतीत सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण न्यूज चॅनल डक्स टाइम्स फोर लाइव्ह सबस्क्राइब करून कमेंट बॉक्स मध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका नमस्कार आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री देवा भाऊ श्री गोंद्यात कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष मुंबई शपथविधी सुरू असताना चौकडे फटाकेबाजी याबाबत या सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी आज मुंबई येथे घेतली संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या शपथविधीकडे लागले होते तर मुंबईमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त या निमित्तानं तैनात करण्यात आला होता जास्त संख्येने महायुतीचे आमदार निवडून आले असल्यानं तसेच शेतकरी तरुण व्यावसायिक व लाडक्या बहिणीने मोठ्या विश्वासाने मतदान केल्यानं या सोहळ्यास वेगळेच आनंदाचे उदाहरण आले होते प्रत्यक्ष कार्यक्रम सोहळ्याच्या का ठिकाणी सुद्धा पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने आल्याचं दिसून येत होतं श्रीगोंदा मतदारसंघातून आमदार विक्रमसिंह भवनराव पाचपुते मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत आजच्या शपथविधीच्या प्रसंगी श्रीगोंदा येथील शनि चौकात कार्यकर्त्यांनी फटाके फोडत घोषणा देत मोठा जल्लोष केला टाइम्स टाईम्स टोंटेफुरलाईला बोलताना भाजपा तालुका अध्यक्ष संदीप नागवडे म्हणाले आज महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारचा जो शपथविधी सोहळा आला यामध्ये मुख्यमंत्री म्हणून आपल्या सर्वांचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री म्हणून माजी मुख्यमंत्री एकनाथजी साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार यांनी जी शपथ ग्रहण केलेली आहे आणि महायुतीचं सरकार खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रामध्ये आले आलेलं आहे आणि म्हणून त्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी श्रीवंदा तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि महायुतीच्या मित्र पक्षांच्या वतीनं आज श्रीवंदा शनी चौक येथे मोठा विजय फटाके फुडून आनंद साजरा सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे खरं तर हे यश हे महायुती सरकारच्या महायुती पक्षातील सर्व घटक पक्षातील सर्व पदाधिकारी सर्व मतदार बंधू भगिनी भारतीय जनता पार्टीचे जवळपास चाळीस लाख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल शिवसेना असेल यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या मेहनतीचं फळ म्हणून आणि लाडक्या बहिणींचा आशीर्वाद शेतकऱ्यांचा आशीर्वाद आणि महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचा आशीर्वाद जवळपास चौदा कोटी जनतेचा आशीर्वाद या माळती सरकारला मिळालेला आहे म्हणून जनसामान्यांचं नेतृत्व म्हणून ज्यांची आपण मुख्यमंत्री म्हणून वाट पाहत होतो ते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे शिंदेसाहेब आणि अजित दादांनी उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी शपथ घेतलेली आहे म्हणून हा विजय जल्लो साजरा करत असताना श्रीवंद्यामध्ये एक वेगळा आनंद आहे कारण एक विवाह नेतृत्व विक्रमदादा यांच्या रूपानं आमदार म्हणून या श्रीवंदा विधानसभेला लाभलेला आहे जो वारसा गेली पन्नास वर्ष माजी मंत्री आणि माजी आमदार बबनदादा पाचपुते साहेबांनी जो वारसा चालवलेला होता त्या वारसावर त्या पावलावर पाऊल ठेवून विक्रमदादा पाचपुते सुद्धा जनसामान्यांना बरोबर घेऊन जाणारं एक <स्ट क्ञाशिय> युवा नेतृत्व युवा शक्तीला बरोबर घेऊन जाणारं तालुक्यातल्या शेतकरी असेल वार। गोरगरीब जनता असेल दीनदर्य असेल या सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व विक्रमदादा पाचपुते यांचं आहे म्हणून श्रीगंडमध्ये एक वेगळा आनंद आहे त्याचं कारण एक आहे की ना भूतो ना भविष्यती असा विजय श्रीवंदा विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार विक्रमदा पाचपुते यांचा झालेला आहे सदतीस हजार मतांनी या ठिकाणी त्यांचा विजय झालेला आहे की जवळपास विरोधामध्ये कुणी भविष्यात उभा राहील का नाही अशा प्रकारची परिस्थिती या मतदारसंघातल्या मतदार बंधू भगिनींनी दाखवलेली आहे आणि विशेष आवर्जून शेतकऱ्यांचं सरकार माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार हे आज महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि म्हणून कोणत्याही प्रकारचा धक्का पाच वर्ष या ठिकाणी सरकारला ना, राहणार नाही आणि सरकारच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस असं एक सक्षम नेतृत्व आहे की तळागाळातल्या गोरगरीब जनतेचा सर्वांचं या ठिकाणी जाण असणारं नेतृत्व आज राज्याला मुख्यमंत्री म्हणून लाभलेला आहे म्हणून एक वेगळा विजय जल्लोष विधानसभेचा जल्लोष आणि महाराष्ट्रातल्या सत्तेचा जल्लोष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या आणि माळुतीच्या सर्व घटक पक्षांनी साजरा केलेला आहे उपस्थित सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि श्रीवंदा मतदारसंघातील सर्व जनतेचं मतदार भगिनींचं विशेष आभार मानतो की सदोतीस हजार अशा प्रचंड मताधिक्यांनी विक्रमदादा यांचा विजय करून पवनदादा पाचपुते यांचा वारसा पुढे चालवण्याची एक शक्ती सामर्थ्य आपण विक्रमदादांच्या पाठीशी उभं केलेला आहे म्हणून विक्रमदादा पाचपुते सुद्धा या ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही हा आशावाद सुद्धा या निमित्ताने व्यक्त करतो आणि पुन्हा जनतेचे आणि मतदार बंधू भगिनींचे विशेष आभार या ठिकाणी मानतो धन्यवाद आजच्या या शपथविधीच्या निमित्तानं श्रीगोंदा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात फटाके फोडून पिढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आजच्या खास वृतावर तुतास इथेच थांबू पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये तोपर्यंत जय हिंद श्रीगोंदा